शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी कोलकाता बदलापूर नंतर आता कोल्हापूरात ही रानठी कृत्य दहा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून हत्या कोल्हापूर जिल्हा हादरल पाहूया सविस्तर बातमीपत्र कोल्हापुरातील शिए गावातील रामनगर परिसरामध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे कोल्हापुरातील शिए गावामध्ये दहा वर्षीय चिमुरड्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित मुलगी काल एकवीस ऑगस्ट रोजी दुपारपासून बेपत्ता होती कोल्हापुरातील शिए गावातील रामनगर परिसरामध्ये ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतला आहे विशेष म्हणजे महायुतीचा आज लाडकी बहीण कार्यक्रम वचनपूर्ती सोहळा कोल्हापूरमध्ये सुरू असतानाच धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे त्यामुळे राज्यातील मुली आता सुरक्षित आहेत की नाहीत हा पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला आहे शिरोली एम आय डी सी हद्दीमध्ये हे घटनास्थळ आहे शिरोली एम आय डी सी या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून दोन साधारण तीन वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंबप्रमुखाचं नाव आहे गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली एम आय डी सीमध्ये दोघही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा तर काल सकाळी आठ वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून आणि त्यांना पाच मुलं आहेत जे गुड्डू सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं तर संध्याकाळी त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस ते साडेआठ वाजता रात्री घरी आले कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही त्यांची ज्या आपत्त्या आहेत पाच तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी जी मुलगी काल मिसिंग झाली होती तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला त्यानंतर मामा झोपी केला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली त्यानंतर तिचे आई वडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरांमध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही मग ते कुटुंबीय गुड्डसिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे त्यांनी पोलीस स्टेशनचे इंचार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट आय पी सी किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातवे यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला आठ ते चार वाजेपर्यंत परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही आज सकाळी परत आठ नंतर एस डी पी ओ करवीर त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत त्यानंतर आता जी वडिलांना तिच्या जी बॉडी या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती सर्व दाखवण्यात आलेलं आहे आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट अ चाइल्ड त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शोविच्छेदन आता पोलीस करून देत त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी केस्मासोबत चालत येतानाच एक अमदुक्स फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे तर त्या व्यक्तीचा देखील शोध एन सी बीची टीम घेते आम्ही देखील आता तिकडं चाललो आहे तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला होती थोड़ी। अंदाज। अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिक टीम येऊन गेलेली आहे मुलीच्या अंगावर फ्रॉक होता परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतरवस्त्र ते थोड्याशा अंतरावर सापडलेले आहे त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतो मृत्यू दोघांना ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं सीसीटीव्ही फुटेज भरण्याचा प्रयत्न करतो आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करतो आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला कारण आता हे खूप प्री मॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणार की कोण आरोपी असू शकतो आपण सर्व अँगलने पडताळणी करतो